मी अरुण घोडके, Shivchintan. सातारचा किल्ला ही मराठेशाहीची राजधानी होती. मोहम्मद आसिम काफी खान म्हणतो की सितारा, सितारा म्हणजे नक्षत्र, हे या किल्ल्याचे नाव यथार्थ आहे. आकाशाखाली असा वैभवपूर्ण किल्ला क्वचितच पाहण्यात अगर ऐकण्यात आला असेल. किल्ला नऊशे फूट उंच आणि त्याची लांबी पूर्व पश्चिम अकराशे यार्ड आणि उत्तर दक्षिण सहाशे यार्ड होती. किल्ल्याचा आकार त्रिकोणी आहे. किल्ल्याला दोन दरवाजे आहेत, एक उत्तरेच्या दिशेने आणि दुसरा दक्षिणेकडे. किल्ल्याच्या ईशान्य कोपऱ्यापासून थोडासा पश्चिमेकडे मंगळाई दरवाजा आहे. येथून दोन मैलावरती करंजा येथे औरंगजेबाची छावणी होती. दहा डिसेंबर रोजी करंजास पोचल्यानंतर औरंगजेबाने प्रथम छावणीचा नकाशा तयार केला आणि सरदारांना त्यांच्या छावण्या जागा दाखवल्या. किल्ल्याच्या पश्चिमेकडचा भाग शहाजादा अज्जम खुदाबंद खान यांच्याकडे होता. तरबियत खान आणि याचे ठाणे मंगळाई दरवाजासमोर होते. मुनाम खान हा उजवीकडे होता. दक्षिणेकडे दरवाजा रहुल्ला खान बक्षी याच्याकडे होता. त्याच्या बाजूला दख्खनी तोफांचा प्रमुख मनसूर खान होता. याप्रमाणे मोंगलांचे मोर्चे डोंगराच्या कुशीपर्यंत भिडले होते. मोर्चावर त्यांनी प्रचंड अकराळ विक्राळ तोफासुद्धा चढवल्या होत्या. या तोफांचा प्रचंड मारा किल्ल्यावरती सुरू झाला होता, पण परिणाम काही होईना. समोर तीस गज उंच असा डोंगरच उभा होता. त्यावर सहा गज उंचीचे दगडाचे तट उभारले होते. असे वर्णन मोहम्मद आसिम काफी खान याने करून ठेवले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.